बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील सिंदखेडच्या महिला सरपंचांचा चार महिन्यांचा कार्यकाळ आदर्श ठरत आहे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सिंदखेड लपालीच्या सरपंच विमलताई अर्जुन कदम यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सिंदखेड येथे सभा घेण्यात आली. यावेळी सरपंच विमलताई कदम यांनी मुलींच्या जन्मानंतर प्रत्येक मातेला एक हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. आईला मिळणारे एक हजार रुपये हे विमलताई स्वखर्चातून देणार आहे. दिवसेंदिवस मुलींचे जन्माचे प्रमाण कमी होत आहे, ते प्रमाण वाढवण्याकरिता जोपर्यंत कन्या जन्माचं स्वागत होत नाही तोपर्यंत कन्या भ्रूण हत्या थांबणार नाही. मुलींची संख्या निसर्ग नियमानुसार बरोबर होईल. निसर्ग नियमानुसार बरोबर होईपर्यंत महिला दिन साजरा करावाच लागेल. ज्यामुळे गावातील मुलींचे जन्मप्रमाण वाढावे यासाठी स्वखर्चातून सुकन्या योजना सुरू केली असल्याची माहिती विमलताईंनी दिली. सिंदखेड गावामध्ये जी मुलगी जन्माला येईल त्या मुलीचे स्वागत करण्यात येईल आणि ज्या मातेने मुलीला जन्म दिला आहे तिला हजार रुपये सप्रेम भेट म्हणून सरपंच विमल कदम यांच्याकडून देण्यात येणार आहे. याआधी त्यांनी गावातील गुरांसाठी पाण्याचा हौद, गावातील शाळेची रंगरंगोटी, हिवरे बाजार अभ्यास दौरा केला. त्यांनी केलेल्या या स्तुत्य उपक्रमांसाठी त्यांची समाजातील सर्व स्तरातून प्रशंसा केली जात आहे.